नमस्कार मित्रांनो, आज आपण इतिहासातील काही साक्षी पुरावे पाहण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात असलेल्या डुबेरे या गावी आलेलो आहोत. डुबेरे हे गाव सिन्नर तालुक्यापासून अवघे 8 ते 8.5 किलोमीटर अंतरावर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचे साम्राज्यात रूपांतर करणारे रणधुरंधर, महापराक्रमी, अजिंक्य योद्धा व हिंदवी स्वराज्याचे विस्तारक श्रीमंत श्री थोरले बाजीराव पेशवे यांच्या जन्मठिकाणास भेट देण्यासाठी आज आपण डुबेरे या गावामध्ये आलेलो आहोत. डुबेरे गावच्या मध्यावर असलेले हे भले मोठे असे वास्तुकलेचे एक उत्तम उदाहरण म्हणजे इतिहासातील थोरले बाजीराव पेशवे यांचे जन्मस्थान हे म्हणजे बर्वेवाडा. हा बर्वेवाडा एका भुईकोट किल्ल्याप्रमाणे या ठिकाणी आजही जसाच्या तसा उभा आहे. डुबेरे या गावामध्ये बर्वेंचे पहिले पुरुष मल्हारराव बर्वे हे या ठिकाणी आले. ते म्हणजे थोरले बाजीराव पेशवे यांचे मामा होय. थोरले बाजीराव पेशवे हे बाळाजी विश्वनाथ भट आणि राधाबाई बर्वे यांचे पहिले अपत्य होय. म्हणून तर बाजीराव पेशव्यांना थोरले बाजीराव म्हणून ओळखले जाते. थोरले बाजीरावांचे वडील बाळाजी विश्वनाथ भट हे कोकणामधील श्रीवर्धनचे आणि आई राधाबाई बर्वे या मामा मल्हारराव बर्वे हे गणपतीपुळे जवळील नेवरे या गावचे. नंतर बाजीराव पेशव्यांचे मामा मल्हारराव बर्वे हे नाशिक प्रांताच्या कामगिरीवर राजाराम महाराजांकरवी डुबेरे येथे वास्तव्यास आले. हिंदू परंपरेनुसार स्त्रीचे पहिले बाळंतपण हे तिच्या माहेरीच होते. त्याप्रमाणे थोरले बाजीराव पेशवे यांच्या आई राधाबाई ह्या आपल्या भावाकडे डुबेरे या ठिकाणी आल्या आणि थोरले बाजीराव पेशव्यांचा जन्म या बर्वे वाड्यामध्ये झाला. त्या काळी साताऱ्याचे छत्रपती राजाराम महाराज यांची कारकीर्द चालू होती आणि छत्रपती राजाराम महाराजांचे सेनापती धनाजी जाधव यांच्या पदरी थोरले बाजीराव पेशवे यांचे वडील बाळाजी विश्वनाथ भट्ट हे कामास होते. नंतर हळूहळू आपल्या कर्तबगारीवर वरचे हुद्दे चढत चढत थोरले बाजीराव पेशव्यांचे वडील बाळाजी विश्वनाथ भट हे पुढे जाऊन पेशवे झाले आणि नंतर बाळाजी विश्वनाथ भट हे पेशवे म्हणून नावारूपास आले.
या वाड्यामध्ये आजही बर्वे यांच्या नवव्या पिढीचे वंशज चंद्रशेखर जयवंत बर्वे येथे वास्तव्यास आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे सांगाच आणि एक वेळ ह्या वाड्यास अवश्य भेट द्या. धन्यवाद.